NAVSURYA NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो ताज्या घडामोडी, सत्याची जाण आणि तुमच्या जवळच्या परिसरातील खास बातमी. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नवसूर्य न्यूज, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
नवसूर्य न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. विद्यापीठाची बीपीएड, एमपीएड प्रथम वर्षाची परीक्षा पुढे ढकलावी. विविध महाविद्यालयाचे विद्यापीठाला निवेदन. छत्रपती संभाजीनगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा समन्वयचा अभाव व अज कारभार होताना दिसत आहे. बीपीएड व एमपीएड प्रथम वर्षाची परीक्षा पुढे ढकलण्यात यावी यासाठी डॉ. बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाशी संलग्न असलेल्या विविध महाविद्यालयांनी विद्यापीठाला पत्र दिले आहे. कारण महाराष्ट्रात शासनाकडून घेण्यात येणारे व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी सामायिक प्रवेश परीक्षा कक्ष सीईटी सेल मार्फत होऊन महाविद्यालयांमध्ये प्रवेशाची अंतिम तारीख 8 ऑक्टोबर 2025 होती. त्यामुळे शैक्षणिक उपक्रम सुरू करण्यास विलंब झाला व 9 ऑक्टोबर पासून विद्यार्थ्यांच्या नियमित तासिका सुरू झाल्या. यामुळे विद्यार्थ्यांचा अभ्यासक्रम पूर्ण झाला नाही. कमीत कमी विद्यार्थ्यांना 90 दिवस अध्ययन अध्यापन आवश्यक आहे. मात्र 20 ते 25 दिवसातच विद्यापीठाने परीक्षेचे आयोजन केले आहे. तरी घोषित परीक्षा पुढे ढकलण्यात यावी यासाठी विद्यापीठ संलग्न शारीरिक शिक्षण महाविद्यालयांनी विद्यापीठाशी पत्रव्यवहार केला आहे. तसे निवेदन माननीय कुलगुरू, परीक्षा नियंत्रक, प्रकुलगुरू व अधिष्ठाता यांना दिले आहे. सदर निवेदनाची प्रत माननीय कुलपती, राज्यपाल, महाराष्ट्र राज्य यांना देखील पाठवली आहे. दरवर्षी होणाऱ्या अशा घोळापासून मुक्तता होण्यासाठी व शासन व विद्यापीठ यांच्यात समन्वय असण्याची अत्यंत आवश्यकता आहे असे सर्व प्राचार्यांनी बोलून दाखवले. त्यासाठी शारीरिक शिक्षणशास्त्र विषयासाठी कक्ष अधिकारी असणे आवश्यक आहे. नवसूर्य न्यूज नेटवर्कसाठी छत्रपती संभाजीनगर.
नवनवीन ताज्या बातम्यासाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. पुन्हा भेटूया लवकरच.
नवसूर्य न्यूज, आपल्या हक्काचे व्यासपीठ.